ताई, काय सांगाल, अ, साहेबांची प्रकृती ठीक नाहीये, सगळं भुजबळ कुटुंब आम्हाला येवल्यात दिसतंय, काय नेमकी अ, रणनीती आखली प्रचार?
रणनीती आखण्याची गरजच नाहीये, कारण भुजबळ साहेबांचं नाव इतकं मोठं आहे की आज येवला त्यांच्या नावाने ओळखला जातो. आज इथे एवढी मोठी विकास कामे झालेली आहे की मी जिथे जिथे जाते तिथे सगळे म्हणतात आम्ही तुमच्या बाजूने आहोत. त्यामुळे फार सकारात्मक आम्हाला ह्याच्यामध्ये रिस्पॉन्स मिळत आहे जनतेचा. आणि मला नाही वाटत की खूप जास्ती आम्ही करतोय. आम्ही लोकांना फक्त भेटतो आणि सांगतो की तुम्ही आम्हाला मतदान करा म्हणून, कारण हे करायला लागतं आपल्याला. साहेब आजारी आहेत असं तुम्हाला वाटतंय, पण आम्हाला फॅमिलीला नाही वाटत ते आजारी आहेत, कारण ते तिकडून त्यांची रणनीती आखण्याची कामं जोरात चालू आहेत. आणि त्यांनी आत्ताच ऑनलाईन त्यांनी त्यांचा वचननामा पण जाहीर केलेला आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल. त्याच्यामध्ये आता जी कामे झालेली आहेत, जी कामं चालू आहेत आणि पुढे काय करणार आहे पूर्ण आराखडा त्यांनी मांडलेला आहे. त्याच्यामध्ये मग शिक्षण असो, आरोग्य असो, क्रीडा असो, पर्यावरण असो, हे पूर्ण येवला त्यांना स्वच्छ आणि सुंदर बघायचं आहे. त्या निमित्ताने त्यांनी ते सगळं त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे मला नाही वाटत की आम्हाला इथं काही भीतीची <laughs> गरज आहे. सगळीकडे सकारात्मकच आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
नाही, एकीकडे शेफालीताई प्रचार करताय, तुम्ही प्रचार करताय, भाऊ आहे पंकज भाऊ प्रचार करताय, येवल्यावर विशेष लक्ष दिले जातं.
येवला आमच्या जवळच आहे, ही आमची फॅमिली आहे, त्यामुळे आम्ही सगळीकडे जातो.